संपूर्ण हिंदुस्थानाचा अटकेपासून ते कटकेपर्यंतचा राज्यकारभार ज्या ठिकाणाहून चालला ते ठिकाण म्हणजे shaniwar wada. आणि ज्यावेळेस हा संदर्भ तुम्हाला माहीत असतो ना, त्यावेळेस तुम्हाला तिथल्या प्रत्येक सदरी, प्रत्येक बैठकी लक्षात येतात की यार इथं हा निर्णय ठरला असेल की कोणाकडून किती कर वसूल करायचा, इथं हा निर्णय ठरला असेल की पानिपतमध्ये काय करायचं, इथं हा निर्णय ठरला असेल की कटकेतल्या तो जो तिकडचा पठाण आहे त्यांचा बंदोबस्त कसा करायचा, ह्या जागेवर ते ठरले, इथून ते फरमानं निघालेत. ज्यावेळेस ती फरमानाची जागा, ती सदर आपण बघतो, आज तिथं अवशेष स्वरूपात फक्त जमीन उद्ध्वस्त झालेले मूळ वाड्याचे अवशेष आहेत. मग ही जी जागा आहे त्या ऐतिहासिक जागेचं महत्त्व ज्यावेळेस आपल्याला लक्षात येतं त्यावेळेस आपण shaniwar wada एक पडलेला वाडा म्हणून बघत नाही, त्यावेळेस आपण shaniwar wada बघतो की ही एक आपली भारताची ऐतिहासिक राजधानी म्हणून बघतो.